नमस्कार मित्रांनो, आज आपण परमकृपाळू आणि भक्तवत्सल श्री दत्तात्रेयांच्या कृपेने जीवन सुखी करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी मंत्र जाणून घेणार आहोत. हा मंत्र केवळ आर्थिक, शारीरिक आणि मानसिक सुखशांतीच नाही, तर आध्यात्मिक उन्नती सुद्धा देतो. जर तुम्हाला जीवनातील संकट दूर करायची असतील, घरामध्ये सुखशांती नांदावी असेल आणि श्री दत्तगुरूंची कृपा सतत तुमच्यावर राहावी असं वाटत असेल, तर या मंत्राचा जप करा. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे आणि योग्य प्रकारे जप केल्यास दत्तगुरूंच्या कृपेने सर्व दुःख, त्रास आणि अडचणी नाहीशा होतात. चला तर मग या मंत्राचा महिमा, त्याचे फायदे आणि योग्य पद्धतीने जप करण्याचा मार्ग समजून घेऊया. दत्त मंत्राचा महिमा. श्री दत्तगुरू हे त्रिमूर्तींचे अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित रूप आहे. त्यांना अनंत सिद्धी आणि शक्ती प्राप्त आहे. त्यांच्या उपासनेने सर्व प्रकारच्या दोषांचा नाश होतो आणि साधकाच्या आयुष्यात आनंद, शांती व समृद्धी येते. अशा या कृपाळू दत्तगुरूंच्या आशीर्वादानेच हा मंत्र अत्यंत प्रभावी ठरतो. जर हा मंत्र नित्यनियमाने श्रद्धेने जपला गेला तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आर्थिक परिस्थिती सुधारते आणि दैवी संरक्षण प्राप्त होते. दत्त मंत्र आणि त्याचा अर्थ. चला आता आपण हा शक्तिशाली दत्त मंत्र जाणून घेऊया. श्री गुरुदेव दत्त. हा छोटासा मंत्र जरी वाटत असला तरी त्यामध्ये अपार शक्ती आहे. हा मंत्र सतत जपल्यास श्री दत्तगुरू आपल्यावर कृपा करतात आणि जीवनातील सर्व संकट दूर होतात. याशिवाय दत्तगुरूंचे आणखी काही प्रभावी मंत्र आहे जे विशेष कामासाठी जपले जातात. 1. ओम श्री दत्तात्रेयाय नमः. हा मंत्र जपल्याने दत्तगुरूंची विशेष कृपा होते आणि सर्व पाप नाहीशी होतात. 2. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वाहा. हा मंत्र आर्थिक समृद्धीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. मंत्र जपाची योग्य पद्धत. दत्त मंत्राचा प्रभाव जाणवण्यासाठी त्याचे योग्य नियम पाळणे आवश्यक आहे. मंत्र जप करण्याची वेळ सूर्योदय किंवा संध्याकाळी शांत वातावरणात बसून मंत्र जप करावा. मंत्र जप करण्याचे ठिकाण पवित्र ठिकाणी, शक्यतो दत्तगुरूंच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर बसून जप करावा. माळेचा वापर रुद्राक्ष किंवा तुळशीच्या माळेने 108 वेळा मंत्र जप करावा. नियमितता 41 दिवस सातत्याने मंत्र जप केल्यास उत्कृष्ट परिणाम दिसू लागतात. शुद्धता आणि भक्तिभाव. मंत्र जपताना मन शांत आणि भक्तिभावाने भरलेले असावे. दत्त मंत्राचे फायदे. दत्त मंत्र जपल्याने साधकाला अनेक लाभ मिळतात.
त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे खालीलप्रमाणे आहेत. आर्थिक समृद्धी. या मंत्राच्या जपाने घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि समृद्धी वाढते. 2. कुटुंबातील सुखशांती. दत्त मंत्राने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तंटे, भांडण दूर होतात. 3. आरोग्य सुधारते. हा मंत्र जपल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. 4. भय आणि संकटांचा नाश. मंत्र जप केल्याने अनिष्ट शक्ती, दृष्ट लागणे आणि वाईट प्रभाव टळतात. 5. मानसिक शांती आणि आत्मिक उन्नती. हा मंत्र मन शांत करतो आणि साधकाच्या आध्यात्मिक प्रगतीस मदत करतो. मंत्र जप करताना घ्यायची काळजी. नकारात्मक विचार टाळा. मंत्र जपताना मनात चांगले विचार असू द्या. अपवित्र जागेत मंत्र जप करू नका. स्वच्छ आणि शांत ठिकाणी बसूनच जप करा. सात्विक आहार घ्या. मांसाहार, मद्यपान आणि तमसिक आहार टाळा. सातत्य ठेवा. 41 दिवस रोज मंत्र जप करा, त्यानंतरच मंत्राचा संपूर्ण लाभ मिळतो. समारोप. मित्रांनो, श्री दत्तगुरूंचा हा मंत्र आपल्या जीवनातील प्रत्येक संकटावर रामबाण उपाय आहे. फक्त श्रद्धा, समर्पण आणि सातत्याने मंत्र जप केल्यास तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल नक्कीच अनुभवाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच जय गुरुदेव दत्त असे कमेंट करून तुमचा भक्तिभाव व्यक्त करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.